पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर शहरामध्ये वाहतूक कोंडीची समस्या येथील नागरिक आणि व्यावसायिकांना डोकेदुखी ठरतीये. पादचाऱ्यांनाही या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. बेशिस्त पार्किंग तसेच रस्त्यावरच वाहने उभी करणं, रस्त्यामध्ये वाहनं आडवी लावून वाहतुकीला अडथळा निर्माण करणं यामुळे गेली काही दिवसांपासून बसस्थानक परिसरामध्ये नाशिक पुणे महामार्गावर दररोज मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत असते. आज या परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत या ठिकाणी पोलीस दिसलेच नाहीत. त्यामुळे वाहतुकीच्या नियंत्रणावर पोलिसांनी लक्ष देण्याची गरज आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.